नमस्कार मित्रांनो, मी प्रसाद नागरगोजे. मित्रांनो, राज्यातील ladki bahin योजनेअंतर्गत पात्र झालेल्या बहिणींना तीन हजार रुपये त्यांच्या खात्यावरती वितरण करायला सुरुवात झालेली आहे. मित्रांनो, ladki bahin योजनेच्या दुसऱ्या टप्प्यातील पात्र महिलांच्या बँक खात्यावरती आजपासून पैसे यायला सुरुवात झालेली आहे. तर मित्रांनो, नक्की कधीपासून अर्ज केलेल्या महिलांच्या खात्यावरती पैसे येणार आहेत, कोणकोणत्या महिलांना हे पैसे मिळणार आहेत, कोणकोणत्या महिलांना मिळणार नाहीत, याच्या संदर्भातली माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता पहा. चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करून ठेवा, कारण असेच नवनवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवरती तुम्हाला सतत पाहायला मिळतात. तर मित्रांनो, ज्या महिलांनी जुलै आणि ऑगस्ट महिन्यामध्ये अर्ज केलेले आहेत आणि त्यांचे अर्ज अप्रूव्ह सुद्धा झालेले आहेत, अशा महिलांच्या बँक खात्यावरती आज पैसे वितरण करायला सुरुवात झालेली आहे. मित्रांनो, ज्या महिलांचे जुलैमध्ये केलेले अर्ज अप्रूव्ह झालेले होते त्यांचं संपूर्ण बँक सेडिंग वगैरे संपूर्ण व्यवस्थित होतं. त्यांच्या खात्यावरती चौदा ऑगस्ट ते सतरा ऑगस्ट दरम्यान तीन हजार रुपये वितरित करण्यात आलेले होते. मात्र जुलैमध्येच अर्ज केलेल्या पण ज्या महिलांच्या बँक खात्यासोबत आधार लिंक नव्हतं अशा महिलांना आधार लिंक केलेलं असेल तर आज पैसे वितरित करायला सुरू झालेलं आहे. मात्र चौदा ऑगस्ट नंतर सुद्धा अर्ज केलेल्या महिलांचे अर्ज आतापर्यंत अप्रूव्ह करण्यात आलेले आहेत. आणि मित्रांनो, ज्या महिलांचे अर्ज आजपर्यंत अप्रूव्ह झालेले आहेत त्या संपूर्ण महिलांच्या बँक खात्यावरती एकूण तीन हजार रुपये वितरण करायला सुरुवात झालेली आहे. तर मित्रांनो, तुम्हाला सुद्धा अशा पद्धतीचा मेसेज आलेला असेल. जर तुम्हाला मेसेज आलेला नसेल तर तुमच्या बँकेमध्ये जाऊन तुम्ही चेक करू शकता, तुमच्या खात्यावरती शंभर टक्के हे पैसे मिळालेले असणार आहेत. आता मित्रांनो, इथून पुढे ज्या महिला अर्ज करतील त्या महिलांना पंधरा सप्टेंबरपर्यंत एकूण तीन हप्ते त्यांच्या बँक खात्यावरती जमा केले जातील. एकूण साडेचार हजार रुपये त्यांच्या बँक खात्यावरती वितरित केले जातील. तर मित्रांनो, अशा पद्धतीची ladki bahin योजनेच्या संदर्भातली छोटीशी आणि महत्त्वाची अपडेट होती. जर तुम्हाला मी दिलेली माहिती आवडली असेल तर माझ्या या व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तसेच तुमच्या जास्तीत जास्त मित्रांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.